इन केस समजा कपल असेल, ते 4-5 वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिले, फिजिकल पण झालेत, पण आफ्टर that ते त्यांचा एक हेल्दी ब्रेकअप झाले आणि आफ्टर that त्यांचं लग्न ठरले. मग आता होणाऱ्या हस्बंड किंवा होणाऱ्या वाईफ संग त्यांनी आधीच्या रिलेशनशिप बद्दल सांगावं का?
ऑफकोर्स सांगावं, ऑफकोर्स सांगायला पाहिजे, कारण जेवढी क्लॅरिटी आधी ठेवाल तेवढा त्याचा ऍक्सेप्टन्स लेवल जास्त असतो. परत एकदा रिपीट करते, लग्नाच्या आधी जेवढी क्लॅरिटी द्याल तेवढा ऍक्सेप्टन्स जास्त असतो, कारण नंतर गृहीत धरणं वाढतं. त्यापेक्षा लग्नाच्या आधीच सगळ्या गोष्टी सांगा की हे हे असं असं आहे, माझं हे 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 इतकी वर्ष रिलेशनशिप होतं आणि त्याच्यातनं आम्ही हेल्दी ब्रेकअप केला, आम्ही कुठेही सोशल मीडियावरती आता ऍक्टिव्ह नाही आहोत, एकमेकाशी कनेक्टेड नाही आहोत, त्याचा नंबरही मी कधीच डिलीट केला आणि गेल्या 3-3.5 वर्षात त्यांनी कधीही कॉल नाही केलाय, मला भेटायचा प्रयत्न नाही केलाय किंवा तिने नाही केलाय, whatever it is, give the clarity. ह्यानी तुम्ही किती भक्कम आहात, तुम्ही किती काम केलंय तुमच्या स्वतःवरती, हा मेसेज तुम्ही तुमच्या पार्टनरला आणि त्याच्या नातेवाईकांना द्या. आता नंतर त्यांनी जर का ह्याच्यावरनं ताने मारले किंवा नंतर त्यांनी हे ॲज अ बुमरँग म्हणून तुमच्यावर यूज केलं, तर always you have an option की मी ही गोष्ट तुम्हाला आधी सांगितलेली होती, तर तुम्ही त्याच्यावरती काम नाही केलं किंवा तुमची ऍक्सेप्टन्स लेवल कमी होती, याला मी जबाबदार नाही.
लपवलेले नाही.
हा स्टँड घेणं आदित्य फार गरजेचं आहे, जो मुली घेत नाहीत.